व इलेक्ट्रिक पोल विथ लाईट या लोकार्पण सोहळ्याला धुळे शहराचे लाडके आमदार माननीय अनुपभाई अग्रवाल. एक सांगू इच्छितो की मी गेल्या 35-40 वर्षापासून या भागाचा रहिवासी आहे. पण या भागाचा रहिवासी असताना मी ज्या ज्यावेळेस आंदोलनं केली, त्या त्यावेळेस या परिसराने मला भरभरून साथ दिलेली होती. या मागचा उद्देश असा होता की कुठला कोणी स्वार्थ नव्हता की आपण इलेक्शन लढायचं, कुठे काय करायचं, त्याबद्दल काही विषय नव्हता आणि भविष्यात पण राहणार नाही. पण एकच उद्देश महत्त्वाचा असा होता की आपल्याला आपण समाजाचं देणं लागतो, त्या अर्थी आपण एक कामं करायला पाहिजे होती. आणि महत्त्वाचं म्हणजे या परिसरातील महिला, नागरिक यांनी ज्या ज्यावेळेस आंदोलने केली, त्या त्यावेळेस ते माझ्याबरोबर महानगरपालिकेत आले होते. ही गोष्ट मला आठवते की 10-12 वर्ष झालं असतील या गोष्टीला. पण जसं जसं माझे सर्वांचे कॉन्टॅक्ट झाले, आमदार साहेबांची, गजानन शेठ आंबळकर, नानासाहेब कर्पे या सर्वांची जसे जसे कॉन्टॅक्ट झाले, माननीय राजवर्धन कदमबांडे साहेब यांना मी कधी कुठली गोष्ट बोललो, यांनी मला डायरेक्ट सांगितले की तुला जे पाहिजे ते लेटर पॅड घेऊन जा. कधीच त्यांनी नाही म्हटलं नाही मला. म्हणून त्याबद्दल माझं तर ठीक आहे, मी तर काम करत राहील, पण सर्वात महत्त्वाचं या सर्वांचा वाटा त्याच्यात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की ज्या ज्या वेळेस एखाद्या कॉलनीचं काम केलं मी, त्यानंतर परत महिला येत गेल्या, कोणाला वाटलं की दिनेश भाऊंकडेच का जातं सर्वे, बरोबर आहे. मग जातात तर त्याचा अर्थ असा असतो की कामं जसे होता तसे तर लोक येतील, मग काम करावं लागेल आम्हाला. आणि ती माझी भावना नाही की कोणी आला आणि मी काही नाही म्हटलं आजपर्यंत, बरोबर आहे की आजपर्यंत कोणत्या महिला आल्या असतील तर कोणतं काम झालं नसेल किंवा नागरिक आले असेल असं झालं नसेल, तो स्वार्थ हेतू नव्हता. ती माझी नेहमीचं नेचर आहे की मी कोणी आलं तर मी नाही नाही म्हणू शकत. आणि माझ्याबरोबर एक एवढे भक्कम आमदार आहेत, शेठ आहेत, राजवर्धन कदमबांडे साहेब, पुरं भारतीय जनता पार्टी आहे, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.